Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो बघा, दत्तजयंती जवळ आलेली आहे, म्हणजे सव्वीस डिसेंबर रोजी आलेली आहे दत्तजयंती. आणि दत्तजयंती हा जो सप्ताह असतो तर तो आपण वीस तारखेपासून पाळणार आहोत. म्हणजे काय, तर वीस ते सव्वीस या दरम्यान गुरुचरित्र पारायणा पारायण जे आहे ते प्रत्येक केंद्रामध्ये होणार आहे. आता जिथे जिथे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल त्या प्रत्येक ठिकाणी किंवा दत्त मंदिर असेल तर अशा ठिकाणीसुद्धा गुरुचरित्र पारायण जे असतं ते होत असतं. हे सामूहिक गुरुचरित्र पारायण असतं आणि अशी गुरुचरित्र पारायण करण्याची संधी जेव्हा जेव्हा भाविकांना मिळते तेव्हा ती संधी कुणीही सोडत नाही. तर भाविक या संधीचा आवर्जून लाभ घेतात. या ग्रंथामध्ये पूर्ण बावन्न अध्याय आहे आणि काही ग्रंथांमध्ये त्रेपन्न अध्याय आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गु गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र हे सांगितलेलं आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे असं सांगितलं जातं. आता श्री गुरुचरित्राचे पारायण कधीपासून कधीपर्यंत करायचं आहे, तर वीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत, म्हणजे दत्त जयंतीचा जो सप्ताह आहे त्याच्यामध्ये हे पारायण जे आहे ते होणार आहे. परंतु वीस तारखेपासून हे सुरू होणार आहे. आता ज्यांना ज्यांना हे वीस तारखेपासून पारायण सुरू करणं शक्य असेल तर त्यांनी नक्की केंद्रामध्ये नो नाव नोंदणी करा आणि तिथे करा. परंतु जर ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी असं गुरुचरित्र पारायण आपल्या घरीसुद्धा वीस तारखेपासून करायला सुरू करू शकता. परंतु आता बऱ्याच जणांचे असे प्रश्न येतात की आम्हाला गुरुचरित्र पारायणाला बसायचं आहे, केंद्रात बसायचं आहे, पण तसा वेळ नाही किंवा तशी सिच्युएशन नाही आहे. बऱ्याच जणांची मुलं जी असतात ती स्कूलला जातात आणि मग त्याच्यामुळे स्त्रियांना बऱ्याच जणींना इच्छा असूनसुद्धा जाता येत नाही किंवा घरामध्ये सुद्धा खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी असतात की ज्याच्यामुळे स्त्रियांना वाटतं की आपण हे करावं, परंतु करता येणं शक्य नसतं. आता घरामध्ये बऱ्याचशा जणी ज्या आहेत त्या ॲडजस्ट करून करतात, म्हणजे सकाळी लवकर उठून पहिलं पारायण करून घेतात आणि त्याच्यानंतर मग दिवसभरातली कामं करतात. असंही तुम्ही करू शकता जर तुम्हाला करण्याची इच्छा असेल तर. परंतु अजून एक प्रकार येतो तो म्हणजे काही काही लोक जे असतात ते पूर्ण दिवसभर कामामध्ये व्यस्त असतात, जसं की जॉब वगैरे करणाऱ्या महिला असतील किंवा पुरुष असतील किंवा मग अशा महिला असतील की ज्यांच्याकडे लहान मुले असतील. तर अशा वेळी काय होतं की हे गुरुचरित्र पारायण करता येणं शक्य नसतं, कारण लहान मुलं असतात तर त्याचे जे नियम आहेत ते पाळणं थोडंसं अवघड जातं. म्हणजे याच्यासाठी अतिशय काही असे हे नियम नसतात की ते पाळूच शकत नाही, परंतु हे जे पारायण आहे ते आपण करत असताना आपण मध्ये उठू शकत नाही. ज्यांच्याकडे लहान मुलं असतात तर त्यांच्या बाबतीत बऱ्याच वेळा असं होतं की मुलं उठतात किंवा मग मुलं झोपेतून उठतात, त्रास देतात, मग त्याच्यामुळे हे जे पारायण आहे तर त्याच्यामध्ये कुठेतरी त्याचे नियम जे आहे ते पाळता येत नाही. तर अशा वेळी आपण काय करावं किंवा आपण कोणते श्लोक वाचावेत की ज्याच्यामुळे आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचे फळ मिळेल. आता बघा, मी बोलली की संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचे फळ मिळेल, परंतु गुरुचरित्र पारायण जे आहे किंवा ग गुरुचरित्र हा ग्रंथ जो आहे तो एक दै दैवी शक्तीने भरलेला ग्रंथ आहे. त्याची तुलना आपण कोणत्याच ग्रंथासोबत किंवा कोणत्याच गोष्टीसोबत करू शकत नाही. पण तरीही आता ज्यांना शक्य नाही तर त्यांनी काहीतरी तर सेवा करणं महत्त्वाचं आहे. मनामधून जर तुमची इच्छा असेल की तुम्हाला ती सेवा करायची आहे तर तुम्ही ती सेवा करू शकत नाही आहे, म्हणजे तुमच्याकडे तसा वेळ नाही आहे किंवा गुरुचरित्र पारायण करायचं आहे परंतु तुमचा काही वेगळ्या अडचणी असतील तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता हे आज आपण बघणार आहोत. तर बऱ्याच जणांना इच्छा असूनसुद्धा जर तुम्ही हे पारायण करू शकत नसाल, म्हणजे आयुष्यामध्ये जन्माला आल्यानंतर एकदा तरी श्री गुरुचरित्र पारायण हे करावं, परंतु सध्याच्या सिच्युएशनला ज्यांना शक्य नाही त्यांनी पुढे कधीही हे गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकता. परंतु जर यावेळी तुम्हाला शक्य नसेल तर मी तुम्हाला अशा दोन गोष्टी सांगणार आहे की ज्या तुम्हाला करायच्याच आहेत, की ज्या केल्यामुळे आपल्याला नक्कीच फळ मिळेल. तर याच्यामध्ये पहिली गोष्ट जी आहे ते तुम्हाला लागणार आहे नित्यसेवेचं पुस्तक. आता आपल्या प्रत्येक स्वामी भक्ताकडे नित्यसेवेचं पुस्तक जे आहे ते असेल. ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी ते तोपर्यंत तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागवून घेऊ शकता. आता नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये आपल्याला गुरुचरित्र अवतरणिका दिलेले आहे. तर आपल्याला दिवसभरामध्ये हे जे सात दिवस आहे वीस तारखेपासून तर दत्तजयंतीपर्यंत, तर या दिवसांमध्ये आपल्याला रोज एक वेळा रोज एक वेळा आपल्याला गुरुचरित्र अवतरणिका वाचायची आहे. आता तुम्ही सकाळी किंवा मग संध्याकाळी अशी एक वेळ ठरवून घ्या की तुम्ही केव्हा वाचू शकता, तुम्हाला केव्हा वेळ मिळेल त्यानुसार तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दिवसभरामध्ये फक्त बारा ते साडेबारा या दरम्यानची वेळ ठरवून घेऊ नका, कारण या ही वेळ जी असते ती दत्त महाराजांच्या भिक्षेची असते, त्याच्यामुळे आपण या वेळेत वाचन नाही करावं. बाकी मग तुम्ही क करू शकता, परंतु एक फिक्स वेळ ठेवा. जसं आपण गुरुचरित्र पारायणाचं करतो की आपल्याला एक फिक्स वेळेमध्येच वाचायचं असतं की हो दररोज त्याच वेळेला आपण वाचतो, तर त्याच पद्धतीने आपण हे वाचताना सुद्धा गुरुचरित्र अवतरणिका वाचताना सुद्धा सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये कधीही एक फिक्स वेळ करा की ज्याच्यामध्ये तुम्ही हे वाचणार आहात. तुम्हाला जास्त वेळ हे वाचण्यासाठी लागणार नाही आहे, म्हणजे दहा पंधरा मिनटं आपण सहजच या सेवेसाठी काढू शकतो. आता ज्यांना खरंच गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे तर ते तर ही अवतरणिका वाचण्यासाठी वेळ काढू शकतात. तर आपल्याला ही गुरुचरित्र अवतरणिका जी आहे ती रोज एक वेळा वाचायची आहे. आता जर तुमची इच्छा असेल की तुम्ही गुरुचरित्र अवतरणिका रोज वाचू शकता, म्हणजे दत्तजयंती झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला वाचायची आहे, तुम्हाला जर त्याचे चांगले अनुभव आले किंवा मग तुम्हाला छान वाटलं ते वाचून, सकारात्मक वाटलं आणि तुम्ही जर ठरवलं की तुम्हाला ही कायम वाचायची आहे तरीसुद्धा तुम्ही रोजच्या रोज आपल्या नित्यसेवेमध्ये तिचा समावेश करू शकता. परंतु ज्यांना फक्त सात दिवस वाचायचे आहे किंवा मग दत्त जयंतीचा सप्ताह चालू आहे आणि मग त्याच्यासाठी आपल्याला ही सेवा करायची असेल आणि तुमचा जर काही संकल्प असेल किंवा तुम्हाला काही मागायचं असेल, काही असेल की तुम्हाला ही इच्छा आहे आणि ती इच्छा मनामध्ये धरून संकल्पसुद्धा तुम्ही करू शकता. आता संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहे, तरीसुद्धा सांगते. संकल्प करताना आपल्याला ताम्हण घ्यायचं आहे, एक उजव्या हातामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे, एक फूल घ्यायचं आहे, त्याच्यावरती हळद कुंकू व्हायचं आहे, थोडंसं पाणी त्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, खाली ताम्हण राहील आणि वरून पाणी टाकल्यानंतर आपल्याला महाराजांसमोर बसायचं आहे. तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा मग स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे बसायचं आहे आणि आपल्याला सांगायचं आहे की तुमचं गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्रातली. आणि ही सेवा जी आहे म्हणजे सात दिवस मी दत्त जयंतीपर्यंत ही सेवा करणार आहे आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या, एवढंच आपल्याला सांगायचं आहे. बाकी तुमची काही इच्छा असेल तर तीसुद्धा तुम्ही बोलून दाखवू शकता. आणि हे जे पाणी आहे ते नंतर तामणामध्ये सोडून द्यायचं आणि नंतर घरामध्ये तुमच्या आजूबाजूला जे कोणते झाडं असतील तर तुळस सोडून कोणत्याही झाडांना हे पाणी, फूल आणि जे अक्षदा असतील थोड्याशा तर त्या तुम्ही झाडाखाली टाकून द्यायच्या आहे. म्हणजे आपल्या कुंडीमध्ये आपल्याला हे पाणी जे आहे ते टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला संकल्प करायचा आहे. पहिल्याच दिवशी फक्त संकल्प केला जातो आणि मग तुम्ही आठ दिवस जे आहे, सात आठ दिवस जे आहे दत्तजयंतीपर्यंत तुम्ही रोज ही गुरुचरित्र अवतरणिका जी आहे ती वाचायची आहे. अजून याचसोबत तुम्हा सर्वांना माहीत असेल की एक श्लोकी गुरुचरित्र येतं, तर हे एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे त्याचंसुद्धा खूप मोठं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र पारायणसुद्धा करू शकता किंवा मग एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे ते तुम्हाला अकरा वेळा रोज अकरा वेळा ही गुरुचरित्र अवतरणिका तुम्ही वाचत आहात, त्याच्यासोबत आपल्याला एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे ते सुद्धा आपल्याला रोज अकरा वेळा वाचायचं आहे. त्याच वेळेमध्ये तुम्ही म्हणजे जेव्हा तुम्ही गुरुचरित्र अवतरणिका वाचाल त्याच वेळेमध्ये तुम्हाला एक श्लोकी गुरुचरित्रसुद्धा वाचायचं आहे. आता हे एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे ते वाचण्यासाठी अत्यंत कमी वेळ लागतो, चारच ओळी आहे त्यांच्या आणि तुम्हाला हे गुगलवरती सर्च केलं की लगेच मिळूनसुद्धा जाईल. तर हे एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे त्याची तुम्ही लिहूनसुद्धा घेऊ शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ते देण्याचा प्रयत्न करेल. तर ते कसं आहे, दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थ हिंडत पातला भिलुवाडीचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. इतकं छोटं अगदी ज्या चारोळी असतात त्यांच्याप्रमाणे हे एक श्लोकी गुरुचरित्र आहे. ते प्रत्येकाने अकरा वेळा हा जो सप्ताह आहे त्याच्यामध्ये रोज आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. आता वाचनासाठी किंवा म्हणण्यासाठी अगदीच कमी वेळ लागणार आहे, तर तुम्ही म्हणजे पंधरा वीस मिनिटांची ही जी सेवा आहे तुम्हाला ती करता येणं नक्की शक्य आहे जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करता येणं शक्य नसेल तर. आणि ही सेवा जी आहे, आता मी असं म्हणणार नाही की तुम्ही गुरुचरित्र पारायण करूच नका, याला पर्याय उपलब्ध आहे तर तुम्ही गुरुचरित्र पारायण करण्याची गरज नाही, असं अजिबात नाही. गुरुचरित्र पारायण या त्या याच्या इतकं पुण्य तुम्हाला कोणत्याच पारायणाने मिळू शकत नाही किंवा कोणत्याच ग्रंथाने किंवा कोणत्या श्लोकाने नाही मिळू शकत. परंतु हे जे गुरुचरित्र वाचणं तुम्हाला आत्ता शक्य नसेल, तुम्ही पुढे कधीतरी करणार असाल तर नक्कीच हे जे गुरुचरित्र आहे, एक श्लोकी गुरुचरित्र आणि गुरुचरित्र अवतरणिका, हे तुम्ही सात दिवसांची ही सेवा जी आहे ती मनापासून करा. दत्त महाराजांना स्मरून करा, स्वामी समर्थ महाराजांना स्मरून करा. अशा वेळी तुमची जी तुमचा काही संकल्प घेतलेला असेल, काही इच्छा असेल तर त्यासुद्धा नक्की पूर्ण होतील. कारण देवदेवता अशा असतात ना की ते आपल्यावरती कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टींवरून रागवत नाही किंवा देवतांनासुद्धा माहीत असतं किंवा मग दत्त महाराजांनासुद्धा माहीत आहे की आपली सध्याची सिच्युएशन जी आहे किंवा आपण तितका वेळ आपल्याकडे नाही आहे, तर आपण हे जे एक श्लोकी गुरुचरित्र आणि गुरुचरित्र अवतरणिका याचं जरी वाचन केलं किंवा ही जरी सेवा केली तरीसुद्धा कुठेतरी गुरुचरित्र पारायणाच्या पाठोपाठ आपल्याला याचं फळसुद्धा नक्कीच मिळेल. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर इतरांना तोंडी सांगण्याचा प्रयत्न करा किंवा शेअर करा आणि लाईक करा आणि माझा आवाज पहिल्यांदा ऐकत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.